खासदार उदयनराजे भोसले व डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून प्रधानमंत्री ग्रामसडक अंतर्गत निधी मंजूर. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांवर भर देत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी कोट्यवधीचा निधी आणण्यात यश मिळवले आहे. त्यातील अनेक विकास कामे आज प्रगतीपथावर असल्याचे दिसून येत आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये प्रामुख्याने प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यात 134 कोटी 38 लाख रुपयाची विकास कामे होणार असून यापैकी कराड दक्षिणमध्ये 9 कोटी 90 लाख रुपयाची विकास कामे प्रगतीपथावर आहेत. भारतीय जनता पक्षाचे सातारा लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून आणि भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाला आहे. कराड दक्षिणमधील विविध विकास कामांसाठी निधी मंजूर करावा याबाबत डॉक्टर अतुल भोसले सातत्याने प्रयत्नशील आहेत. त्यानुसार त्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कराड दक्षिणमधील रस्ते विकासाच्या कामासाठी निधी मिळावा अशी मागणी केली होती. त्यानुसार 9 कोटी 90 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या विकास कामासाठीची निधीची तरतूद खालीलप्रमाणे: MRL 10 NH 4 गोटे ते विजयनगर विरोबा मंदिर ते विमानतळ रोड 2 कोटी 53 लाख आणि MRL 11 Kodoli ते वडगाव हवेली ते गणेशनगर रोड 4 कोटी 41 लाख ही दोन कामे प्रगतीपथावर आहेत. तर MRL 23 NH 16 ते गोवारे सयापूर टेंभू असे MH 142 A road 2 कोटी 94 लाख हे काम निविदा प्रक्रिया स्तरावर आहे. या कामांमुळे या भागातील दळणवळणाला अधिक चालना मिळण्यास मदत होणार आहे. संतोष कदम, SK crime news, Karad.